मराठी साहित्य विश्वातील एक अढळ तारा म्हणजे ग दि माडगूळकर. भक्तिगीतांपासून भावगीतांपर्यंत आणि लावण्यांपासून ते बालगीतांपर्यंत असंख्य गाणी त्यांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतून लिहिली. आधुनिक वाल्मिकी म्हणून त्यांचा साहित्य विश्वात गौरव केला गेला. आपल्या सगळ्यांच्या हृदयात बसलेले आपले लाडके ग दि मा. लहान मुलांच्या भूमिकेत जाऊन एखाद्या गोष्टीबद्दल लहान मूल कसं बरं विचार करत असेल, एखादी गोष्ट स्वतःच्या कल्पनाशक्तीनं रंगवताना त्याच्या डोक्यात काय बरं चालू असेल आणि तो ते कसं सांगेल, हे सगळं गदिमांच्या अनेक बालगीतांमधून आपल्याला अनुभवायला मिळतं. आकाशामध्ये चमचमणाऱ्या चांदण्या पाहून उंचावरती असलेलं ते देवाचं घर आतून कसं असेल बरं? त्यांच्या एका कवितेत एक मूल आपल्याला ते सांगतंय. कविता ऐकूया. इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे देवाचे घर बाई उंचावरी.
इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे, देवाचे घर बाई उंचावरी, देवाचे घर बाई उंचावरी. ऐक मजा तर ऐक खरी, ऐक मजा तर ऐक खरी. निळी निळी वाट, निळे निळे घाट, निळी निळी वाट, निळे निळे घाट, निळ्या निळ्या पाण्याचे झुळू झुळू पाट, निळ्या निळ्या पाण्याचे झुळू झुळू पाट, निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, ऐक मजा तर ऐक खरी.
चांदीच्या झाडांना सोनेरी पाने, चांदीच्या झाडांना सोनेरी पाने, सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे, सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे, सोन्याची केळी सोन्याचा पेरू, सोन्याची केळी सोन्याचा पेरू, सोनेरी आंब्याला सोनेरी कैरी, सोनेरी आंब्याला सोनेरी कैरी, ऐक मजा तर ऐक खरी. देवाच्या घरात गुलाबाची लादी, देवाच्या घरात गुलाबाची लादी, मऊ मऊ ढगांची अंथरली गादी, मऊ मऊ ढगांची अंथरली गादी, चांदण्याची हंडी चांदण्याची भांडी, चांदण्याची हंडी चांदण्याची भांडी, चांदोबाचा दिवा मोठा लावलाय वरी, चांदोबाचा दिवा मोठा लावलाय वरी, ऐक मजा तर ऐक खरी. इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्यांचे, देवाचे घर बाई उंचावरी, देवाचे घर बाई उंचावरी, ऐक मजा तर ऐक खरी, ऐक मजा तर ऐक खरी, ऐक मजा तर ऐक खरी.